आपण गरिबाला लगेच श्रीमंत करू शकत नाही, त्याची इन्कम लेवल आपण वाढवू शकत नाही, तरी ज्याला आपण अफोर्डेबल ॲक्सेस म्हणतो तो जर आपण दिला तर फरक पडतो. मी नेहमी म्हणतो की मेड इन इंडिया हे ठीक आहे, बट इन्व्हेंट इन इंडिया हे तेवढंच महत्त्वाचं आहे आणि ते जर आपण केलं नाही तर आपण पुढे जाणार नाही. उत्तमता असली, ज्याला मी अफोर्डेबल एक्सलन्स म्हणतो, अफोर्डेबल असलं की ते भारतात वापरता येतं, पण एक्सलन्स जर असला तर सबंध जगात त्याला डिमांड आहे. प्रत्येक 6 व्यक्तींपैकी एक व्यक्ती जी शहरात राहते ती अजून झोपडपट्टीत आहे. 6 पैकी एक भारतीय हा अजून निरक्षर आहे. 6 पैकी एक अजून दारिद्र्यरेषेच्या खाली आहे.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँक मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. थिंक बँकला 5 वर्ष पूर्ण होत आहेत. गेल्या 5 वर्षात विविध क्षेत्रातल्या व्यक्तींशी आपण बोललो. व्हायरल नव्हे तर व्हायटल संवाद या कॉन्सेप्टवरती, व्हायटल कॉन्टेंटवरती आपण काम केलं आणि त्यानिमित्तानं 5 वर्ष पूर्ण होतानाची विशेष सिरीज आहे. आपण कायम भविष्याचा वेध घेत राहिलो, तशीच ही आजची सिरीज भविष्य वेध, भविष्याचा वेध घेणारी. आणि माझ्या या सिरीजमध्ये विविध सन्माननीय पाहुणे असणार आहेत. आजचे गेस्ट अत्यंत स्पेशल आहेत. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता dr. Raghunath Mashelkar sir. Sir, स्वागत आहे तुमचं think bank वरती. महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या कोणत्याही व्यक्तीला माशेलकर सरांची वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही. पद्मभूषण, भटनागर पुरस्कार, इतर असंख्य पुरस्कार, 40-50 मानद डॉक्टरेट आणि प्रचंड मोठं काम. तर सरांकडून भारताच्या भविष्याचा वेध घ्यायचा आहे. सर, या सिरीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि पहिला प्रश्न हाच आहे, 2024 मध्ये आपण बसलोय, कसं दिसतं तुम्हाला भारताचं भविष्य, technology, तरुण, एज्युकेशन, तुमच्या सगळ्या आवडत्या क्षेत्रांमध्ये?
असं आहे की भारताकडे जर आपण आज पाहिलं तर उत्तमतेची एक तो शिडी जी आहे त्याच्यावर भारत चढताना आपल्याला दिसतो आहे. सर्व क्षेत्रामध्ये आपली प्रगती होते आहे. स्वातंत्र्यानंतर आपण जर लगेच पाहिलं तर देश ज्या परिस्थितीत होता त्यात आणि आतापर्यंत प्रचंड फरक आहे. जसं आपण नेहमी इंडिया ॲट 75 म्हणतो आणि त्याचवेळी आपल्याला भारत ॲट 75 पण म्हणायला पाहिजे. या दोन गोष्टी आहेत. इंडिया ॲट 75 माझ्या मते प्रचंड मोठी भरारी घेतोय, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही. आणि ती भरारी म्हणजे आपल्या चांद्रयान 3 म्हणा किंवा मंगळयान म्हणा किंवा एकाच वेळी 100हून जास्त सॅटेलाइट लॉन्च करणं म्हणा, ही म्हणजे अवकाशात घेतलेली भरारी आहे एका बाजूला. पण त्याच बाजूला भारत ॲट 75 हा जो भाग आहे तो थोडा चिंतेचा भाग आहे, कारण त्यामध्ये आपण पाहतो की 70% जनता ही खेडेगावात राहते.
प्रत्येक 6 व्यक्तींपैकी एक व्यक्ती जी शहरात राहते ती अजून झोपडपट्टीत आहे. 6 पैकी एक भारतीय हा अजून निरक्षर आहे आणि 6 पैकी एक, 5 किंवा 6 म्हणा पैकी एक अजून दारिद्र्यरेषेच्या खाली आहे. तर अशा प्रकारे इंडिया ॲट 75 प्रचंड भरारी घेतोय आणि भारत ॲट 75 मागे आहे. आणि म्हणून जेव्हा आपण स्वातंत्र्याला 100 वर्ष होतील 2047 वेळी, त्यावेळी भारत ॲट 75 जर भारत ॲट 75 राहिला तर चालणार नाही आणि त्यामुळे त्याच्यामध्ये प्रचंड एक मोठी भरारी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आपण म्हणतो की आता भारत आर्थिकदृष्ट्या त्याची वाढ होते आहे, पण ती वाढ अशी व्हायला पाहिजे की ज्याच्यामध्ये गरिबी नाहीशी व्हायला पाहिजे आणि गरिबी मुक्त असा भारत हे आपलं लक्ष असलं पाहिजे. आणि त्यासाठी ही जी आर्थिक वाढ होते ही भरभर व्हायला पाहिजे. ज्याला आपण हिंदू रेट ऑफ ग्रोथ म्हणत होतो 3%, तो आता 7-7.5% आलेला आहे. आणि जसं आपण पाहतोय की इतर देशांमध्ये मंदी आहे सगळीकडे, भारत एक आशा दाखवते सबंध जगाला की आपण वाढतायत, तर भारताकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. आत्ताच मी इंग्लंडमध्ये होतो, Queen Elizabeth Prize of Engineering म्हणून आहे, नोबेल प्राइज ऑफ इंजिनिअरिंग सारखं असतं 10 कोटीचं, त्याच्या ज्युरीवर आहे मी. आणि तिथे एक आमचे 12 ज्युरी 12 देशातनं आले होते आणि सगळीकडे भारताची चर्चा होत होती की भारत हे आपलं एक आशास्थान आहे. तर हा असा आपला विरोधाभास जो आहे हा आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे जेव्हा इंडिया ॲट 75 प्रगती करतो.
सर, हा जो मुद्दा आहे की इंडियासाठी काम करणं कूल आहे, म्हणजे आपले खूप लोक सिलिकॉन व्हॅलीत आहेत, तिथं CEO आहेत, आपल्याकडे सुद्धा ज्याला कॅलिफोर्निया युजर म्हणतात की जे अफोर्ड करू शकतात एक्स्ट्रा इन्कम, त्यांच्यासाठी खूप गोष्टी बनतात, ऍप बनतात, technology बनतात. पण तुम्ही ज्याचा उल्लेख केला, ज्याला एक प्रकारे आपण ग्रासरूट innovation म्हणू, गावांसाठी भारतासाठी प्रॉडक्ट बनवणं म्हणू, हे तितकंसं होत नाही का? आणि होत नसेल तर का होत नाही? तुमचा अनुभव काय सांगा?
नाही, माझा अनुभव असा आहे की त्यामध्ये आपल्याला ते होतं ते आपल्याला पटकन लक्षात येत नाही, बरंचसं होतंय. आज तुम्ही पाहिलं तर ज्याला आपण डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर हे बिल्ड झालेलं आहे. ओके, आज आपण जर पाहिलं तर आपला जो पूर्वी आपण बँकेत चेक लिहून पाठवायचो आणि मग त्याला 3-4 दिवसांनी आपल्याला पैसे मिळायचे, कारण एक क्लार्क 2 क्लार्क ते तपासणी करणार, मग आपल्याकडे परत येणार. आज तसं नाही, तुमचा मोबाईल तो माझा मोबाईल, जे काम 3-4 दिवसात व्हायचं ते आता 2 सेकंदात होत आहे. आता हे का होऊ शकलं याचा तुम्ही विचार करा. याचा कारण असं की प्रत्येकाच्या हातात आज टेलिफोन आहे, आपला मोबाईल टेलिफोन. मोबाईल टेलिफोन काय, कारण तो स्वस्त झालेला आहे. जसं जिओचा जिओ भारत आहे, 999 रुपये म्हणजे एक $12 म्हणा, हे शक्य नव्हतं ना पूर्वी. 200, 300, 400 डॉलर असायचं, ते परवडणारं नव्हतं. आज तुम्ही डेटा हा 4 rupees per GB आणि व्हॉइस फ्री, म्हणजे जगातलं सगळ्यात स्वस्त. आणि परवा फॉर एक्झाम्पल मी ह्याला चाललो होतो, नॅशनल केमिकल लॅबॉरेटरीला चाललो होतो आणि वाटेत मी बघितलं तर एक स्त्री एका हाताने झाडू मारत होती रस्त्यावर आणि दुसऱ्या हातात तिचा मोबाईल होता. पण हे आलं कुठून? त्याचं कारण आपण 4 rupees per GB, 4 रुपये फक्त एका जीबीला आणि व्हॉइस फ्री म्हणजे कॉल फ्री. जसं धीरूभाई अंबानी एकदा म्हटलं होतं ना की phone call at the cost of a post card. तर हा जो विकास झालेला आहे हा विकास आपल्या लक्षातच येत नाही. हे झाल्यामुळे आपला देश प्रगत झालेला आहे. तर त्यामुळे हे गरिबांसाठी काम झालेलं आहे. स्वस्त इतकं केलेलं आहे की ती प्रत्येकाला एक मोबाईल हे करू शकतो आपण, त्याच्यावर बोलू शकतो, हे शक्य आज झालेलं आहे. तर हा भाग त्यातला जो आहे तो फार महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये दुसरा एक महत्वाचा भाग असा आहे की आपण गरिबाला लगेच श्रीमंत करू शकत नाही, त्याची इन्कम लेवल आपण वाढवू शकत नाही. पण जरी त्याची इन्कम लेवल आहे तेवढी जरी असली तरी ज्याला आपण अफोर्डेबल ॲक्सेस म्हणतो तो जर आपण दिला तर फरक पडतो. आता उदाहरण सांगतो तुम्हाला, मी नेहमी access equity despite income inequality असं मी म्हणत असतो. ह्याचा अर्थ तुम्ही श्रीमंत असा गरीब असा तुम्हाला ती वस्तू मिळते. आता उदाहरणार्थ हे मोबाईलचं मी जे उदाहरण दिलं ते मर्सिडीजमध्ये जाणारी बाई पण वापरते आणि ती झाडू मारणारी बाई पण वापरते. ह्याला ॲक्सेस इक्वॅलिटी असं आपण म्हणतो. तर त्यामुळे ह्याच्यावर आपले बरेच प्रयत्न चालू आहेत. आता उदाहरणार्थ आरोग्य घ्या. आरोग्याच्या दृष्टीने आपण पाहिलं तर औषधं आपल्याला स्वस्त मिळायला पाहिजे. भारत सर्वात जगात स्वस्तात स्वस्त करतो आणि 200 देशांमध्ये एक्सपोर्ट करतो. आज आपण भारताला फार्मसी ऑफ the world असं म्हणतो जेनेरिक्समध्ये. हे कुणी केलं? आपण केलं. जेव्हा कोविड पॅन्डेमिक जेव्हा आलं तेव्हा आपण व्हॅक्सिन्स तयार केली आणि जगातली सर्वात स्वस्त आणि सर्वात उत्तम आपण सगळ्या देशांना दिलं. तर अशी जी प्रॉडक्ट्स, अशा ज्या सर्व्हिसेस आहेत आपण करत आहोत, पण त्यामध्ये त्याच्या पुढे जाऊन इनोव्हेशन्स करायला पाहिजे. माझ्या आईच्या नावाने मी एक अंजनी माशेलकर फाउंडेशन केलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही Anjani Mashelkar inclusive innovation award देतो. इन्क्लुझिव्ह innovation याचं सर्वसमावेशकता. आणि त्याच्यामध्ये माझी मुख्य भूमिका अशी आहे की making high technology work for the rich is very easy. मोठी technology अगदी सॉफिस्टिकेटेड ही श्रीमंतांसाठी करण्यात अगदी सोपं आहे आणि गरिबांसाठी आपण म्हणतो लो technology. पण making high technology work for the poor, सर्वोत्तम technology आपण गरिबातल्या गरिबाला देऊ शकतो का, हा मोठा प्रश्न आहे. आणि या बाबतीत भारताने प्रचंड प्रगती केलेली आहे. उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, तुम्हाला जर ECG काढायचा असेल तर जाऊन हॉस्पिटलमध्ये झोपावं लागतं, 12 लीटरचा ECG असतो, महाग असतो. ते न करता पोर्टेबल ECG केलेला आहे. तो स्मार्टफोनसारखा दिसतो असा नुसता, आणि त्याच्यावर 2 बोटं ठेवली, अंगठे ठेवले 15 सेकंद आणि तो सेन्सर हृदयाला वर आणि खाली जर असा हे केला तर तुम्हाला साधारण 3 मिनिटामध्ये तुमचा ECG हातात येतो तुमच्या. याचा अर्थ काय झाला? आणि खर्च फक्त 5 रुपये बरं का, म्हणजे 500 रुपये द्यायला नको, 5 रुपयात द्यायला पाहिजे. पण 12 लीड ECG तुम्हाला जिथे आहात तिथे. आता खेडेगावामध्ये एखादी जर स्त्री असली आणि तिच्या छातीत दुखायला लागलं समजा, आणि त्या छातीत दुखताना तिला मग ECG काढायचा असला तर आज त्यांना काय करावं लागायचं, तिला हॉस्पिटलमध्ये न्यायचं, म्हणजे तिला मग जीपमध्ये टाका, मोटरसायकलवर घेऊन जा वगैरे वगैरे, याची काय आवश्यकता नाही. जिथे आहे ती 5 रुपयात ती करू शकते. आता उदाहरणार्थ आम्ही अंजनी माशेलकर प्राइजेसमध्ये गेल्या वर्षी श्वास म्हणून एक हे आहे, स्टार्टअप आहे, त्याला दिलं. तर श्वास स्टार्टअपमध्ये काय खासियत आहे की आपल्याला खोकला यायला लागला आणि फुफ्फुसात काहीतरी गडबड झालेली असली तर काय आहे हे शोधण्यासाठी आपण स्पायरोमीटर म्हणून वापरायचो. त्याची किंमत 1.5 लाख, ते टेस्टिंग करायला 90 मिनिटं लागायची आणि त्याला लागायचे 1500 रुपये. आता 1.5 लाखाऐवजी तुमचा जो फोन असतो, स्मार्टफोन, त्याच्यामध्ये नुसतं तुम्ही खोका, तुम्ही नुसतं खोकलं त्याच्यात की त्याची जी ऑडिमेट्री आहे ती आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी ट्रेन केलेली आहे आणि ती तुम्हाला बरोबर सांगते तुम्हाला काय झालेलं आहे आणि तुमचं हे काय, आणि 1 रुपया सुद्धा लागत नाही. नुसतं खोका आणि तुम्हाला कळतं. दुसरं एक अवॉर्ड दिलं होतं आम्ही आता हिमोग्लोबिन. अनेक खेडेगावात आपण पाहतो की स्त्रिया ॲनिमिया झाल्यामुळे जातात. त्याचं कारण काय? कारण हिमोग्लोबिन कमी झालं हे त्यांना कळत नाही. त्याचं कारण काय? कारण ते रक्त द्यायला कबूल नसतात. त्याचं कारण काय? कारण त्यांना वाटतं रक्त म्हणजे काहीतरी मोठं प्रेशस आहे. मग ठीक आहे, मग आमच्या मिस्किन इंगवाल्याने काय केलं, रक्त देऊ नका, नॉन इन्व्हेसिव्ह. आधी त्यांनी एक बोटाकडे एक टच HB म्हणून असा एक सेन्सर लावायचा की तुम्हाला लगेच 10 सेकंदात कळतं तुमचं हिमोग्लोबिन काय. आणि त्याने मोठी technology वापरली, फोटोप्लिथोस्मोग्राफी, मोठं सॉफिस्टिकेटेड सॉफ्टवेअर, फोटॉन स्कॅटरिंग वगैरे वगैरे, मेकिंग I technology work. किंमत आपलं हे काय 5 रुपये, that's it, जास्त नाही. पण त्याने त्याच्यानंतर मग ते बेस्ट प्रॅक्टिसवरनं नेक्स्ट प्रॅक्टिसवर नेलं आणि आता त्याने एक कॅमेरा केलेला आहे. त्या कॅमेऱ्यात तुम्ही नुसतं बघा, त्या कॅमेऱ्यात नुसतं बघितलं की ते तुमच्या कंजक्टिव्हाचं पिक्चर घेतं आणि रिफ्लेक्टन्स फोटोमेट्रीने आणि तुमचं हिमोग्लोबिन किती आहे कळतं. आता मी फक्त 2 उदाहरणं दिली आहेत तुम्हाला. या 2 उदाहरणामध्ये काय, खोका आणि तुम्हाला कळतं काय झालंय ते. तर टीबीचा प्रादुर्भाव होत आहे उदाहरणार्थ, तर या गोष्टी फार महत्वाच्या असतात आणि स्वस्तात स्वस्त 1 रुपये 5 रुपये बघा आणि तुम्हाला कळतं हिमोग्लोबिन काय. कॅन्सर, स्त्रियांना जर कॅन्सर झाला तर खेडेगावातल्या एखाद्या, तर तिला मग हॉस्पिटलमध्ये जा, मॅमोग्राफी करा, केवढं खर्चिक आहे ते नाही. आमचं एक मिहीर शहाने केलेलं आहे आयब्रेस म्हणून, ते नुसतं तुम्ही स्तनावर असं नुसतं फिरवलं की तुम्हाला कळतं आणि प्रत्येक स्कॅनिंगला फक्त $1 लागतो. म्हणजे हा जो प्रचंड बदल आहे हे आपण आपल्या ही जी नवीन technology येते, डिजिटल technology, सेन्सर technology, याचा वापर आपण करू शकतो. तर हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे की आपण, आणि आता काय झालंय तुम्हाला मी सांगतो, हे सगळं मी सांगितलं हे परदेशात गेलेलं आहे. आता उदाहरणार्थ आयब्रेसचे 30 लाख स्कॅन झालेले आहेत 20 देशांमध्ये. हे जे हे म्हणालो मी तुम्हाला, संकेत म्हणजे ज्याला पोर्टेबल ECG म्हणतो, तो 12 देशात गेलेला आहे. अमेरिकेत आहे, युरोपमध्ये आहे, ऑस्ट्रेलियामध्ये गेलेला आहे आणि त्याची सुद्धा प्रचंड विक्री झालेली आहे. लाखो ते विकले गेलेले आहेत. जसे आपले पंतप्रधान नेहमी म्हणतात, made in India for the world, तसं ते made in India for the world झालेलं आहे. तर ही जी आपली ताकद आहे आपल्या यांची, आणि ही जी मुलं आहेत, ही मुलं आपण केवळ बिलियनर व्हावं त्यासाठी करत नाही, तर बिलियन लोकांच्या चेहऱ्यावर हास्य यावं असं काम करतायत ते. ही आपली ताकद आहे, भारताची ही ताकद आहे. आणि याचा केवळ भारतालाच फायदा नव्हे, सबंध जगाला फायदा.
मी ज्यावेळी इंजिनिअरिंगला होतो त्यावेळी असं एक परसिव्ड नोशन होतं की भारतात सगळं ऍप्लिकेशन बेस्ड बनतं. ओरिजिनल मायक्रोसॉफ्ट बघा अमेरिकेत निघालं, ओरिजिनल गुगल बघा अमेरिकेत निघालं, ओरिजिनल कॉन्सेप्ट वेस्टमध्ये येतात आणि त्याचं ऍप्लिकेशन भारत बनवतं. तुम्ही जी आता उदाहरणं दिली याच्यामुळं ही जी धारणा आहे ही बदलली आहे का जगामध्ये? तुम्ही एवढ्या देशात फिरत असता का अजूनही तशीच आहे? इन्व्हेन्शन, innovation आणि ऍप्लिकेशन यात आपण फरक केलाय.
याच्यामध्ये असं आहे की आता उदाहरणार्थ मी Queen Elizabeth Prize of Engineering त्याच्या ज्युरीवर आहे. हे Queen Elizabeth Prize of Engineering म्हणजे नोबेल प्राइज इन इंजिनिअरिंग सारखं समजलं जातं. 10 कोटीचं प्राइज आहे. मी आत्ताच गेल्या महिन्यात ह्याच्यामध्ये इंग्लंडमध्ये होतो, आपलं लंडनला होतो, आम्ही सिलेक्ट केलं. तर ही जी इन्व्हेन्शन्स आहेत, उदाहरणार्थ इंटरनेट, टीम बार्न्सली हे त्यांनी केलं, त्यांना हे प्राईज देण्यात आलं, वर्ल्ड वाईड वेबला देण्यात आलं, GPSला देण्यात आलं, ज्याच्यामुळे सबंध जग बदललेलं आहे. भारताने काय केलं आहे की ही जी ओरिजिनल इन्व्हेन्शन्स आहेत त्याच्यावर त्यांनी innovation केलेलं आहे. लक्षात आलं की? आणि त्याचा आपल्या सगळ्यांना फायदा होतो. आता उदाहरणार्थ आपण इंटरनेट म्हटलं, मग मोबाईल इंटरनेट म्हटलं आणि GPS म्हटलं, या तिघांचा वापर करून ओला आपली कंपनी आहे ना, मोठी झाली. दुसरा भाग असा आहे की आपण जेव्हा टेक्नॉलॉजिकल innovation म्हणतो त्याच्यामध्ये इतर innovation सुद्धा तेवढीच महत्वाची असतात, हे आपण विसरतो. जसं business model innovation, system delivery innovation, workflow innovation, organization innovation वगैरे. आणि भारत याच्यामध्ये, आणि सगळ्यात मुख्य म्हणजे इन्क्लुझिव्ह innovation, सर्वसमावेशक. तर innovation ची जेव्हा आपण व्याख्या करतो ती आपण अत्यंत संकुचित करता कामा, हा त्यातला दुसरा भाग. तिसरा भाग आहे की जे देश प्रगत झाले त्यात प्रत्येक ठिकाणी इन्व्हेन्शन होतातच असं नाही, पण त्या इन्व्हेन्शनचा वापर करून पुढे कसं जायचं, ऍप्लिकेशन कसं जायचं, ह्याला सुद्धा प्रचंड महत्व आहे. बऱ्याच वेळा काही देशामध्ये इन्व्हेन्शन होतात आणि त्याचा फायदा इतरांना मिळतो. मी नेहमी म्हणतो की मेड इन इंडिया हे फाईन आहे, ठीक आहे, बट इन्व्हेंट इन इंडिया हे तेवढंच महत्वाचं आहे. आणि ते जर आपण केलं नाही तर आपण पुढे जाणार नाही. आणि ते आपण पाहिलेलं आहे, परत परत पाहिलेलं आहे. आणि त्यामुळे इन्व्हेन्शनवर जोर देणं हे महत्वाचं आहे. इन्व्हेन्शन याचा अर्थ नवीन काहीतरी शोध लावायचा, पण innovation म्हणजे त्या शोधाचा फायदा सबंध समाजाला किंवा उद्योगांना किंवा इतरांना मिळावा, हा त्या दोघांमधला फरक आहे. आणि त्यामुळे ही जी मधली इन्व्हेन्शन टू innovation he G chain आहे ही माझ्या मते फार महत्वाची आहे.
कारण जी इन्व्हेन्शन्स होतात ती केवळ लॅबॉरेटरीमध्ये राहता कामा नये, ती बाहेर आली पाहिजे, ते लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि म्हणून त्याला ज्याला आपण innovation इकोसिस्टम असं म्हणतो ते महत्त्वाचं झालेलं आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये भारत प्रगती करतोय का? आता पहा, 2016 पर्यंत 476 स्टार्टअप्स होते रजिस्टर्ड. 5 वर्षामध्ये 70,000 झाले, म्हणजे जवळजवळ 500 पासून 70,000 पर्यंत, म्हणजे केवढी हनुमान उडी, ज्याला आपण बेडूक उडी ते हनुमान उडी मी नेहमी म्हणतो, leapfrogging to pole vault. बरं, त्यामधले युनिकॉर्न्स म्हणजे त्याला बिलियन डॉलर मार्केट कॅपिटलायझेशन, 8,000 कोटी कॅपिटलायझेशन. 2016 पर्यंत दरवर्षी एक व्हायचं, 2021मध्ये दर आठवड्याला एक झालं, 44, 52 नव्हे 44, म्हणजे ऑलमोस्ट. आणि त्यातले युनिकॉर्न्स तर आपल्याला वाटायचं की ते फक्त IIT. मी नेहमी म्हणतो की मेड इन इंडिया हे फाईन आहे, ठीक आहे, बट इन्व्हेंट इन इंडिया हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि ते जर आपण केलं नाही तर आपण पुढे जाणार नाही. आणि ह्या सगळ्यांची ही जी इनोव्हेशन्स आहेत ती ॲप्लिकेशन बेस्ड आहे, कुणीही फंडामेंटल केलेलं नाही आहे. पण माझ्या मते हे सुद्धा महत्त्वाचं आहे की कुठलंही नवीन इन्व्हेन्शन आलं की त्याचं मोस्ट इनोव्हेटिव्ह ॲप्लिकेशन कसं करा. आता जसं याचं जिओचं उदाहरण मी सांगितलं किंवा इतर उदाहरण मी सांगतो, तर त्याचा फायदा आपल्याला कसा होईल. आता उदाहरणार्थ मला आठवतं की भारताचे, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की भारतातला एका 6 मधल्या एक व्यक्ती निरक्षर आहे. ओके, आता आपल्याला ती निरक्षरता दूर करण्यासाठी, कारण निरक्षरता म्हणजे अंधत्व आहे, किती वर्ष लागतील आपल्याला? तर त्यातला एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला, कारण त्यातला तुमचा महत्त्वाचा एक जो भाग आहे इन्व्हेन्शन आणि innovation, त्याच्यावर भारत हनुमान उडी कशी घेऊ शकेल याचं एक उदाहरण सांगतो. आपले FC Kohli, तर ते म्हणजे महर्षी होते, ते म्हणजे IT क्षेत्रात आज जी प्रगती झाली त्याचा पाया त्यांनी केला. तर त्यांनी एक कम्प्युटर बेस्ड फंक्शनल लिटरसी अशा प्रकारची एक हे केली. त्याचा अर्थ काय की आपण जेव्हा शिकतो इंग्रजी तर ABCD वगैरे ते सगळं पाठ करतो अल्फाबेट्स, आणि मग मदर म्हटलं की MOTHER mother, MOTHER mother, MOTHER mother पाठ करून आपण त्याचं स्पेलिंग करतो, आणि त्यामुळे आपल्याला बराच वेळ लागतो. तर ते काय म्हणाले, त्याची काही आवश्यकता नाही आहे. मदर हे जर आपण एक पिक्चर धरलं आणि जर आपण एक काहीतरी 598 पिक्चर्स ओळखली तर आपण एक पेपर वाचू शकतो, आणि ते करायला फक्त 40 तासांचं हे लागतं, ट्रेनिंग लागतं. आणि त्याने हे पण दाखवलं की तुम्ही एक नॉकडाऊन PC घ्या, PC 386, PC 286, जो तुम्हाला फुकट मिळतो, आणि ते जर तुम्ही घेतला तर 100 रुपयात एक स्त्री किंवा पुरुष लिटरेट होऊ शकतो, फंक्शनली लिटरेट. आणि त्यांनी मग मला आठवतं चंद्रबाबू नायडूंनी त्यांना कंप्लीट मेडक डिस्ट्रिक्ट दिलं आणि त्या मेडक डिस्ट्रिक्टमध्ये सगळ्यांना त्यांनी फंक्शनल लिटरेट केलं. आणि त्याच्यासाठी त्यांना 15 वर्ष लागली नाही, 15 महिने सुद्धा लागले नाही, 40 तासाच्या ट्रेनिंगमध्ये त्यांनी ते केलं. आता हे संबंध भारतात जर आपण वापरलं तर ही जी सगळी अशिक्षित मंडळी आहे, ज्यांना बस स्टॉप कुठे कुठे चाललंय बस हे पण कळत नाही, ते सगळे सुशिक्षित होतील आणि भारतामध्ये केवढा फरक पडेल. तर हे जे ॲप्लिकेशन आहे भारतासाठी, हा दुसरीकडे हे नाही आहे, आपला प्रश्न आहे. तर हा दूर करण्यासाठी त्याचं ॲप्लिकेशन कसं करावं, ह्याचं जे जे innovation होतं हे फार महत्त्वाचं होतं. माझ्या मते कुठलंही ज्ञान, तंत्रज्ञान कुठेही विकसित होऊ दे, पण त्याने आपल्या भारताचे जे मूळ मुद्दे आहेत, मग ते पाणी म्हणा, पर्यावरण म्हणा, स्वास्थ्य म्हणा, कडकीने त्याच्यावर त्याचा आपण प्रचंड फरक कमीत कमी वेळात कसं करू शकू, हा माझ्या मते महत्त्वाचा मुद्दा.
सर, तुम्ही innovation बद्दल बोललात म्हणून एक प्रश्न विचारावा असा वाटतो. तुम्ही एवढे इनोव्हेशनची उदाहरणं दिली, ही innovation ज्या गतीनं परदेशात गेली त्याच गतीनं ती भारतात स्केल होत नाहीत का? म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही ज्या उपकरणांची नावं दिली ती आज भारतात कोपऱ्या कोपऱ्यावर अवेलेबल आहेत असं कदाचित निदान मला तरी दिसत नाही, किंवा बाबा हे आहे हे आहे किंवा कमी वेगानं होतंय का? पण त्याच्या उलट परदेशातली लोक मात्र innovation पटकन ऍक्सेप्ट करतात का? काय वाटतं?
नाही, हे आपण म्हणता हे बरोबर नाही आहे. भारतात पण आहेत आणि परदेशात पण गेलेले आहेत. आणि त्यामध्ये आता उदाहरणार्थ I breast म्हटलं मी तुम्हाला, ब्रेस्ट कॅन्सर. तर ब्रेस्ट कॅन्सरचं मी आता 3 महिन्यापूर्वी गोव्याला गेलो होतो, तर त्यांनी टार्गेट ठेवलं होतं 1 लाख स्त्रियांचं नॉन इन्व्हेसिव्ह असं हे करायचं, आणि त्यांनी 70,000 त्यावेळी केले होते. आणि 4 हे स्टेट्सनी ते घेतलेलं आहे आणि आणखी स्टेट्स आता त्या घेत आहेत. तर भारतात होत नाही ही चुकीची कल्पना आहे. दुसरी गोष्ट, सेव्ह मॉम म्हणून एक आहे. सेव्ह मॉम म्हणजे काय की it's a wearable, कारण गावातल्या स्त्रिया गरोदर राहिल्या की दर महिन्याला चेकअप करायला त्यांना कुठेतरी शहरात जावं लागतं, बसमध्ये जा कितीतरी किलोमीटर. तर सेंथिल म्हणून हे होता, त्याच्या बहिणीला तो त्रास व्हायचा, तो म्हणाला, तो गुगलचं मोठं काम करत होता आणि त्याने एक हे बनवलं, वेअरेबल बनवला, माळेसारखं, छोट्याशा माळेसारखं, आणि त्यातनं तुम्हाला 7 पॅरामीटर्स ॲक्युरेटली मॉनिटर करता येतात आणि क्लाउडमध्ये डेटा स्टोअर होतो. आणि एवढंच नव्हे तर जे त्यांचं न्यूट्रिशन असतं ते सुद्धा मॉनिटर करता येतात. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स असल्यामुळे 9व्या महिन्यावर गरोदर होणार की आधीच होणार किंवा इतर काही कॉम्प्लिकेशन हे सुद्धा ते करू शकतात. आता हे ह्याच्यावर हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यूमध्ये केस स्टडी आली, हार्वर्ड रिव्ह्यू बिझनेसमध्ये, आणि हे आता आपल्या भारतामध्ये प्रचंड वेगाने पसरत आहे. आता जवळजवळ 40 लाख स्त्रिया त्यांच्या रजिस्टरवर आहेत आणि प्रेग्नन्सीमध्ये असिस्ट करतात. आंध्र प्रदेश सारख्या प्रदेशाने तर हे आता कंपल्सरी केलेलं आहे. आमचे बरेचसे हे, कारण काय असतं की उत्तमता असली, ज्याला मी अफोर्डेबल एक्सलन्स म्हणतो, अफोर्डेबल असलं की ते भारतात वापरता येतं, पण एक्सलन्स जर असला तर सबंध जगात त्याला डिमांड येते. मला आठवतं, वायट्रो म्हणून आहे, World Association of Industrial Technology Research Organisation, तर त्यामध्ये मला प्लेनरी टॉक होता आणि मी त्यावेळी आयब्रेस्टचा उल्लेख केला होता. तर माझे डेव्हिड ट्विट नावाचे डायरेक्टर होते डॅनिश टेक्निकल इन्स्टिट्यूटचे, ते माझ्याकडे आले आणि म्हणाले, आम्हाला डेन्मार्कमध्ये हवं आहे का आमच्या स्त्रिया ज्या आहेत, वृद्ध स्त्रिया, त्यांना हा मॅमोग्राफीचा त्रास होणार नाही आणि $1 त्यांचं हे होईल. म्हणजे त्याचं कारण म्हणजे एक्सलन्स, कारण ती जी क्वालिटी होती आपली ती वर्ल्ड क्लास होती. वर्ल्ड क्लास असलं की ते वर्ल्ड is the market, पण त्याचवेळी अफोर्डेबल असलं की इंडिया is the market. तर अफोर्डेबल एक्सलन्स असं झालं की ते भारत पण वापरेल आणि सर्व देश पण वापरेल.